या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वारणा खोऱ्याचे भाग्यविधाते स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांच्या पुण्यस्मरणार्थ 9 ते 13 डिसेंबर या कालावधीत वारणा कृषी प्रदर्शन आयोजित केलं असून यावर्षी या प्रदर्शनात नाविन्यपूर्ण बदल घडवत आधुनिक कृषी तंत्रज्ञान जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याची माहिती वारणा समूहाचे नेते डॉक्टर विनय कोरे यांनी दिली. तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखाना व तात्यासाहेब कोरे वारणा विभाग शेतीपूरक व शेती प्रशिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आणि नेक्सस इव्हेंट मॅनेजमेंट या कंपनीच्या व्यवस्थापनाखाली हे भव्यदिव्य कृषी प्रदर्शन येथील शास्त्री भवनाशेजारील पटांगणावर भरणार आहे. या प्रदर्शनात पशु, पक्षी, खते, बी बियाणे, औषधे, शेती अवजारे, यंत्रसामग्री, ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, मळणी व कापणी, पेरणी यंत्र, वाहने याचबरोबर शेतीतील नवनवीन संशोधनं, शेतीसाठी कर्ज योजना, संकरित जातीची जातिवंत जनावरे आदींसह गृहोपयोगी वस्तू, सौंदर्य प्रसाधनं, खेळणी अशा वैविध्यपूर्ण वस्तूंसह शेतीविषयक माहिती देणारी दालनं, या साऱ्यांशिवाय चायनाचा बोकड, देशविदेशी पक्षी, रंगीबेरंगी चिमण्या, पोपट, 4 फुटी 6 किलोचा कोंबडा, अमेरिकन सिल्की व ब्लॅक ऑस्ट्रेलियन कोंबडी, ससे, पांढरा उंदीर, रशियन हॅमस्टर उंदीर, परदेशी फळे व भाजीपाला आदींचे वेगवेगळे आकर्षक पाहायला मिळणार आहे. या प्रदर्शनामध्ये 300हून अधिक स्टॉल उभारण्यात येणार आहेत. या निमित्तानं शेतीविषयक चर्चासत्रे, परिसंवाद, प्रश्नमंजुषा, परंपरा महाराष्ट्राची हा भूपाळी ते भैरवीच्या सांस्कृतिक कार्यक्रम, गाणी शेतकऱ्यांची ही कराओके गायन मैफिल आयोजित केली आहे. तसेच श्वान स्पर्धा व म्हैशी पळवणे शर्यत होणार असून यावेळी कृषीभूषण पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे. या प्रदर्शनाचा लाभ सर्वांनी घेण्याचं आवाहन विनय कोरे यांनी केलं. यावेळी वारणा कारखान्याचे कार्यकारी संचालक SR Bhagat, secretary BB Doshinge, Nexus इव्हेंटचे रुपेश कोळेकर, शेतीपूरकचे उपाध्यक्ष RY Khot, व्यवस्थापक दीपक पाटील आदी उपस्थित होते. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.